नवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त गेल्या तीन वर्षांपासून नवरात्री रन मॅरेथॉनचे आयोजन करण्यात येत असून यंदाही स्काय रनर्स ग्रुपतर्फे नवरात्री रन थ्री मॅरेथॉनचा यशस्वी समारोप करण्यात आला. या उपक्रमात दोनशे वीस धावपटूंनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. नऊ दिवस चाललेल्या या रनिंग स्पर्धेत धावपटूंनी तीन किलोमीटर, पाच किलोमीटर, नऊ किलोमीटर आणि एकवीस किलोमीटर अशा विविध अंतराच्या धावा पूर्ण केल्या. नवरात्री रन थ्री मॅरेथॉन टी-शर्ट अनावरण व वितरण सोहळा सोलापूरचे आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते पार पडला. यावेळी डॉक्टर गुंडेटी, डॉक्टर अभिजित वाघचौरे, सत्यजित वाघचौरे, अंबिका प्लास्टिकचे रमेश नल्ला, माय होम ग्रुपच्या अंजली राजेश अरकाल, डॉक्टर माने सर आदी मान्यवर उपस्थित होते. मेडल व ट्रॉफी वितरण सोहळा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांच्या हस्ते संपन्न झाला. बार असोसिएशनचे माजी सचिव ॲडव्होकेट मनोज पामुल, सेवन हिल्स टेलरचे श्यामसुंदर विडप, वेदांत ट्रेडिंगचे पसूल, अल्ट्रा रनर अतुल सर, केशव गुंटुक सर यांची उपस्थिती होती. हा उपक्रम आरोग्यदायी जीवनशैली, महिला सबलीकरण आणि फिटनेसविषयी जनजागृती घडवण्यासाठी एक प्रेरणादायी पाऊल ठरला आहे.